बदलापूर अत्याचार प्रकरणी गुन्ह्याची नोंद करण्यात पोलिसांकडून विलंब आणि हलगर्जीपणा. Mumbai हायकोर्टानं सरकारसह पोलिसांना खडसावलं. कारवाईचा अहवाल सादर करण्याचेही आदेश. पुढील सुनावणी 27 ऑगस्टला. बदलापुरात जनतेचा आक्रोश सुरू असताना मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कुठे होते, उद्धव ठाकरेंचा सवाल. तर अत्याचार प्रकरणाचं राजकारण करणारे सत्ताधारी विकृत, ठाकरेंचा हल्लाबोल. Nagpur आत बदलापूर घटनेच्या निषेधार्थ युवक काँग्रेसचं आंदोलन. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या शासकीय बंगल्याबाहेर आंदोलन. शिवानी वडेट्टीवारांसह काँग्रेस कार्यकर्ते पोलिसांच्या ताब्यात. Nagpur च्या कामठी शहरात 8 वर्षांच्या अल्पवयीन मुलीवर 50 वर्षीय नराधमाकडून लैंगिक अत्याचार. आरोपी आदेश वासनिकला पोलिसांकडून अटक. विधानसभेला महायुतीला फटका बसणार. Gadchiroli मध्ये पत्रकारांशी गप्पा मारताना राज ठाकरेंचं विधान. चार भिंतींच्या आत तरी मविआचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवा, ठाकरेंच्या शिवसेनेची मविआकडे मागणी. कोल्हापुरात महायुतीला मोठा धक्का. 3 नेते मविआच्या वाटेवर. भाजप नेते समरजित घाटगे शरद पवारांकडे जाणार असल्याची चर्चा, तर भाजपचे राहुल देसाई आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे AY पाटलांचा राजीनामा. लाडकी बहीण योजनेचा महिला बालकल्याण योजनांनाच फटका. जिल्ह्यांच्या महिला बालकल्याण योजनांचा 1/3 निधी लाडकी बहीणसाठी वापरला जाणार. DPDC कडून महिला बालकल्याणसाठी मिळणाऱ्या निधीतून खर्च. MPSC आयोगानं परीक्षा पुढे ढकलली. लवकरच नवीन तारीख जाहीर करणार. आयोगाची एक्स पोस्ट करत माहिती. मात्र आंदोलनावर ठाम असलेल्या विद्यार्थ्यांची पोलिसांकडून धरपकड. अदानी हिंडनबर्ग प्रकरणी सेबी प्रमुखांच्या राजीनाम्यासाठी काँग्रेस आक्रमक. संयुक्त संसदीय समितीकडून चौकशीच्या मागणीसाठी दिल्लीतील जंतर मंतरवर आंदोलन. पंतप्रधान मोदींकडून पोलंडमधील वळिवडे कोल्हापूर कॅम्पच्या स्मारकाला आदरांजली. दुसऱ्या महायुद्धात कोल्हापूरच्या छत्रपती घराण्यानं पोलंडच्या हजारो निर्वासितांना आश्रय दिल्याच्या समर्थनार्थ स्मारक.